Tanaji somwanshi.blogspot.inवर ऑनलाईन कार्यशाळेमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण शिकणार आहोत गुगलच्या सेवा असणाऱ्या dropbox आणि google drive याविषयीची माहिती. मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये अगोदरच dropbox किंवा ड्राईव्ह हे ॲप्लिकेशन दिलेलं असतं, परंतु आपणास त्याचे उपयोग माहिती नसतात. चला आता आपण पाहूयात ड्राईव्ह किंवा dropbox. या ठिकाणी dropbox दिसतं, याचे उपयोग काय होतात, त्याच्या शेजारी ड्राईव्ह पण आहे. तर अशा प्रकारे आपल्यास या दोन चांगल्या ॲपचे उपयोग या ठिकाणी पाहायचे. दोन्हीचे उपयोग सेमच आहेत, सारखे आहेत, दोन्हीचा उपयोग सारखाच करता येईल. मी या ठिकाणी फक्त तुम्हाला ड्रॉपबॉक्सची माहिती सांगणार आहे, त्याच प्रकारचा उपयोग ड्राईव्हचा पण करता येईल. ड्रॉपबॉक्समध्ये आपण पहिल्यांदा पाहणार आहोत वेगवेगळे फोल्डर बनवून आपल्या जवळची माहिती, महत्त्वाची माहिती आपण कशी सेव्ह करायची. मी dropbox ओपन करतोय माझा. ड्रॉपबॉक्सला किंवा ड्राईव्हला पहिल्यांदा आपणास ईमेल ID आणि पासवर्ड द्यावा लागतो. तुम्ही तुमच्या फोनची ईमेल ID आणि पासवर्ड देऊन साइन इन करा आणि मग त्यानंतर आपण अशा प्रकारे या ठिकाणी आपली विविध महत्त्वाची माहिती जपून ठेवू शकतो. लक्षात घ्या, आपला मोबाईल हरवला अथवा आपल्या मोबाईलमध्ये मेमरी कार्ड करप्ट झालं तरी त्यावेळेला आपल्या ड्रॉपबॉक्समधील सर्व फाईल्स व्यवस्थित राहू शकतात. आता मी या ठिकाणी पाहतोय, मी या ठिकाणी विविध फोल्डर बनवलेले आहेत ड्रॉपबॉक्समध्ये. ॲप आहेत महत्त्वाचे, कॉम्प्युटरमधले आहेत, कॉम्प्युटर लॅब फोटो आहेत, ई बुक्स आहेत, एज्युकेशन, फॅमिली फोटोज. या ठिकाणी फॅमिली फोटोजमध्ये माझ्या फोटो पण काही ठेवलेले आहेत, सेव्ह केलेले आहेत. अशा प्रकारे आपणही आपल्या महत्त्वाच्या वाटणाऱ्या माहिती बरीचशी या ठिकाणी साठवून ठेवू शकतो. अशा प्रकारे ठेवलेली आहे. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत या ठिकाणी नवीन फोल्डर कसं बनवायचं. या ठिकाणी खालच्या बाजूला प्लस हे चिन्ह दिसतंय, प्लस हे चिन्ह क्लिक करा आणि या ठिकाणी आपणास वरती न्यू फोल्डर हे ऑप्शन दिसतंय. आता या न्यू फोल्डरला क्लिक केल्यानंतर आपल्या पुढे या फोल्डरला नाव द्यायचं येतं. मी या ठिकाणी या फोल्डरला आता नाव देणार आहे पहिली ते सातवी कविता. मी या ठिकाणी याच्यामध्ये सेव्ह करून ठेवणार पहिली ते आठवी कविता. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी विविध फोल्डर बनवून त्या फोल्डरमध्ये आपल्याजवळची सर्व माहिती सेव्ह करून ठेवू शकतो, जेणेकरून आपल्या फोनवरती लोड पडणार नाही. या ठिकाणी हे फोल्डर तयार झालेलं आहे, एम्प्टी आहे. या फोल्डरमध्ये परत मी कितीही फोल्डर बनवू शकतो. या ठिकाणी प्लस हे चिन्ह येते, या चिन्हावरून आपण वेगवेगळे फोल्डर या ठिकाणी बनवू शकतो आणि फोल्डरमध्ये हवी ती माहिती आपण जतन करू शकतो. या ठिकाणी MP3 song असतील, व्हिडिओज असतील, हे देखील आपण अपलोड करू शकतो. आता या ठिकाणी आपण पाहणार आहोत माझ्याजवळची फाईल्स किंवा फोटोज मी या ठिकाणी कशा सेव्ह करू. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी फोटोजवरती क्लिक करतोय. मला माझ्या फोनमधील सगळ्या फोटो या ठिकाणी दिसत आहेत. या फोटो मी या ठिकाणी क्लिक करून समजा मला ही फोटो सेव्ह करायची आहे, मी त्या फोटोला क्लिक केलं आहे. या फोटोला क्लिक केल्यानंतर खालच्या बाजूला अशा प्रकारे चिन्ह येतं आहे. या चिन्हावरती क्लिक केल्यानंतर ही फोटो आपल्या ड्रॉपबॉक्सला सेव्ह होते. आता ही फोटो ड्रॉपबॉक्सला सेव्ह होते. ओपन करताना कसं करायचं ते त्यांना विचारते आपणास, काही हरकत नाही. आपण या ठिकाणी UC image viewer घेतलेला आहे आणि या ठिकाणी ही इमेज आता सेव्ह झालेली आहे. अशा प्रकारे आपण इमेज या ठिकाणी ॲड करू शकतो. यानंतर आपल्याला पाहायचा आहे महत्त्वाचा उपयोग, ड्रॉपबॉक्समध्ये एखादी फाईल कशी बनवायची. फाईल म्हणजे आपण या ठिकाणी PDF file पाहण्यास शिकणार आहोत. मित्रांनो, आपल्याला व्हॉट्सअपवरती अनेक महत्त्वाचे मेसेज येत असतात. या मेसेजपैकी आपणास वाटतं की काही मेसेज आपण जपून ठेवले पाहिजेत, तर ते मेसेज जपून कसे ठेवायचे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. माझ्याकडे आता एक SMS आहे, मी तो SMS या ठिकाणी PDF फाईलमध्ये कसा ठेवायचा ती पाहणार आहे. आपण एक SMS आता या ठिकाणी सिलेक्ट करतो. तो SMS आपण या ठिकाणी PDF फाईलमध्ये कसा ठेवणार आहोत ते आपणास या ठिकाणी समजणार आहे. मी या ठिकाणी एक बातमी घेतलेली आहे. ही बातमी मला महत्त्वाची वाटते, मी याला सेव्ह करून ठेवणार आहे. या बातमीला मी खूप वेळ दाबून धरले, त्यानंतर वरती मला अशा प्रकारे ऑप्शन येत आहेत. मी या बातमीला या ठिकाणी कॉपी करतोय. मी कॉपी केलेला आहे. आता ही बातमी कॉपी झालेली आहे माझ्या फोनमध्ये क्लिपबोर्डला. इथून मी आता परत जातोय ड्रॉपबॉक्समध्ये. Dropbox मी ओपन केलेला आहे. या ठिकाणी प्लसचं चिन्ह दिसतंय, प्लसच्या चिन्हाला मी क्लिक केलेलं आहे. या ठिकाणी त्याखाली न्यू फोल्डरच्या खाली न्यू टेक्स्ट फाईल अशा प्रकारे ऑप्शन येते. मी या टेक्स्ट फाईलला क्लिक केलेलं आहे आणि याच्यावरती अशा प्रकारे दाबून धरल्यानंतर पेस्टचं ऑप्शन दिसते मला. मी या पेस्टला क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर मी जी व्हॉट्सअपची माहिती होती ही पूर्ण माहिती मी या ठिकाणी आता पेस्ट केलेली आहे. अशा प्रकारे माझी न्यू टेक्स्ट फाईल या ठिकाणी बनलेली आहे. या टेक्स्ट फाईल बनल्यानंतर आपण सेव्ह फाईल हे ऑप्शन द्यायचं आहे आणि मग सेव्ह फाईल ऑप्शन दिल्यानंतर या ठिकाणी फाईलला नाव टाका. मी या ठिकाणी फाईलला नाव टाकतोय बातमी, अशा प्रकारे क्लिक केलेलं आहे. आता ही बातमी माझी या ठिकाणी सेव्ह झालेली आहे, सेव्ह फाईल केलेलं आहे.